सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता शशिकांत हा सीमाला म्हणतो की अक्षय कुठे गेला मला काय माहिती, आणि आज त्याचा चॅलेंज पूर्ण करण्याचा शेवटचा दिवस आहे, कुठेही तो आणि कुठेही ते पैसे. सीमा म्हणते की का सतत पैसे पैसे करता, नसेल मिळवता आले त्याला पैसे तेव्हा तुम्ही असं काय बोलताय. तर शशिकांत म्हणतो की मला तो चॅलेंज करून गेलाय. शशिकांत म्हणतो की तू काही बोलू नकोस, तो चॅलेंज पूर्ण करू शकला नाही आणि हरलाय तो आज. तेवढ्या दरवाजातून नाही हरले ते असे बोलत आता रमा तिथे आलेली असते आणि रमाला बघून जान्हवीला खूप आनंद होतो. तर शशिकांत हा रमाकडे बघतो. रमा ही लगेच आतमध्ये येऊन शशिकांत समोर येते आणि ते एक लाख रुपयाची पिशवी शशिकांत समोर धरत म्हणते की हे घ्या तुमचे एक लाख रुपये. रमा म्हणते की हे घ्या पैसे आणि मी तोंडावरती नाही फेकणार, कारण आम्हाला कुणाचा अपमान नाही करायचा. सीमा म्हणते की घ्या ना आता ते पैसे. रमाकांत म्हणतो की सिरियसली तुम्ही चॅलेंज पूर्ण केलं. तर लगेच जान्हवी म्हणते की I am proud of you. तर आनंद म्हणतो की सिरियसली खरंच खूप मोठं काम केलं. तेवढ्या त्या पिशवीमधल्या भिजलेल्या नोट्या बाहेर काढत शशिकांत म्हणतो की कसलं चॅलेंज पूर्ण केलंय, या भिजलेल्या नोटा. तर सर्वांना मोठा धक्का बसतो. शशिकांत म्हणतो की या भिजलेल्या नोटांना मी पैसेच मानत नाही. तर रमा म्हणते काय बोलताय तुम्ही, कष्टाने कमवलेले पैसे आहेत आम्ही ते. सीमा म्हणते काय बोलताय तुम्ही. तर शशिकांत म्हणतो की तुम्ही चॅलेंज घेतलंय ना, मग तुम्ही तुमच्यामध्ये बघूया किती दम आहे, मुकादम वर्सेस मुकादम. भिजलेले ते पैशाच्या नोटा आता लगेच फाडून काढत शशिकांत ते पैसे रमाच्या हातावर फेकतो आणि म्हणतो की तुझ्या नवऱ्याला सुद्धा सांग की तो हा चॅलेंज हरलाय म्हणून, कारण शशिकांत मुकादम त्याचा बाप आहे बाप. तर सीमा म्हणते की हे तुम्ही बरोबर करत नाहीयेत, कारण हे त्यांच्या कष्टाचे पैसे आहेत. तर सीमा म्हणते की त्यांनी ते मेहनत करून कमवले. तर शशिकांत म्हणतो की त्याचं काय करायचं नाही ते मी बघेन. तर रमा म्हणते ठीक आहे, मग तुम्ही हे तरी सांगा की हे कुठे आहेत ते. ते ऐकून आता सर्वांना मोठा धक्का बसतो. तर सीमा म्हणते की म्हणजे अक्षय कुठे तुला माहीत नाही का रमा? तर रमा म्हणते नाही माहिती. तेवढ्यात तो रिक्षातून अक्षयला घेऊन एक माणूस तिथे येतो आणि लगेच म्हणतो की अहो शशिकांत मुकादम सतत तुम तोंडातून तुमचे नाव घेत होता एक माणूस आणि आम्ही त्याला इथे घेऊन आलोय. ते ऐकून सर्वांना मोठा धक्का बसतो. तर पटकन आता सर्वजण पळत बाहेर येतात. तर अक्षय आता बेशुद्ध अवस्थेत बघून सर्वांना मोठा धक्का बसतो. पळतच रमा ही अक्षयकडे येते. तर आता सीमा जाऊ लागताच शशिकांत हा सीमाचा हात धरून सीमाला थांबवतो. तर रेवा पुढे जाऊ लागते. तेव्हा शशिकांत म्हणतो की रेवा पाठीमागे हो, आणि लगेच रेवा पाठीमागे होते. इकडे आता जान्हवी आणि आनंदने अक्षयला धरलेले असते. शशिकांत सीमाला म्हणतो की आता त्याचा आणि आपला संबंध संपलाय आणि आपल्यासाठी तो मेलाय. ते ऐकून आता सीमाला मोठा धक्का बसतो. शशिकांत म्हणतो की त्याला गटारात फेका नाही तर हॉस्पिटलमध्ये घेऊन जा, येथून त्याला घेऊन जा, याचा आता आमचा काहीही संबंध नाहीये. आणि लगेचच सीमाला राग येऊन रागाच्या रुद्रावताराने तिथेच पडलेला कोयता उचलून सीमा तो कोयता शशिकांतच्या मानेला लावते आणि म्हणते की शशिकांत मुकादम, माझ्या मुलाला जर काही झालं तर अगोदर मी तुला संपवेन आणि नंतर मी संपेन.
तेव्हा आता सीमाचा तो रुद्रावतार बघून आभ्याच्या काळजाचा ठोका चुकलेला असतो, तर सर्वांना मोठा धक्का बसलेला असतो. तर सीमा म्हणते की आजपर्यंत बायको म्हणून मी सर्व काही सहन केलंय, तुम्हाला खोटं वाटतंय का? मी तुमचा गळा चिरीन बरं का. तेव्हा सर्वांना मोठा धक्का बसलेला असतो. तर शशिकांत म्हणतो की सीमा कोयता बाजूला कर. सीमा म्हणते की करणार नाही. शशिकांत म्हणतो की ठीक आहे, पण मी त्याला घरात घेऊ शकत नाही, कारण तो चॅलेंज हरलाय आणि तो जर शुद्धीवर आला ना आणि त्याला जर चॅलेंज हरला हे समजले ना तर काय होईल सीमा. शशिकांत म्हणतो की सीमा त्याच्यावरती ट्रीटमेंट सुरू करायची का इथेच वाद घालत बसायचंय? तर लगेचच सीमाला लगेच वास्तवाची जाणीव होते आणि सीमा तो कोयता खाली टाकते. इकडे आता जान्हवी पटकन आतमध्ये आई आजीकडे जाते आणि आई आजीला अक्षयची सगळी हकीकत सांगते. तेव्हा आई आजीला ती हकीकत ऐकताच आई आजीच्या काळजाचा ठोका चुकलेला असतो. जान्हवी म्हणते की बाबांनी आता त्यांना सर्वंट क्वार्टरमध्ये राहायला सांगितलंय. तर आई आजी म्हणते की मी शशिकांतशी बोलते, पण तेवढ्यात शशिकांत तिथे येतो आणि आई आजीला म्हणतो की आई, मी जर अक्षयला आतमध्ये घेतले असते तर त्याला खूप लाजिरवाणं वाटलं असतं, कारण तो चॅलेंज हारलाय. शशिकांत म्हणतो की अगं आई, माझं सुद्धा बापाचं काळीज आहे, नाही तर मी त्याला घरात घेतलंच नसतं. बापाचे काळीज तुटलं ना म्हणून मी त्याला घरात घेतलं. शशिकांत म्हणतो की पण ती रमा गेली का बाजूला? त्याला पक्की चिटकून बसली आणि तिला माहिती आहे की हा आपल्याकडे एकमेव पत्ता आहे म्हणून. शशिकांत म्हणतो की आई, मी वाईट नाहीये आणि फक्त कटूही नाहीये, मला तसे विचार करावे लागतात कारण हे असेच आहेत. तर शशिकांत म्हणतो की आई, मी सुद्धा एक बाप आहे, मला समजून घे. तर आई आजी म्हणते की खरंच शशिकांत, मला तुझं म्हणणं पटतंय. इकडे आता रमाने डॉक्टर बोलावलेले असतात. डॉक्टर अक्षयला तपासतात आणि गोळ्या औषधं लिहून देतात. डॉक्टर म्हणतात की त्यांना मुका मार लागला आहे, शुद्धीवर यायला थोडासा वेळ लागेल. रमा म्हणते ठीक आहे, आम्ही घेऊ त्यांची काळजी. तर रमा म्हणते की डॉक्टर किती झाले? तर डॉक्टर म्हणतात एक हजार रुपये. तेवढ्यात आई आजी तिथे येते आणि म्हणते की डॉक्टर तुम्ही खाली थांबा. लगेच डॉक्टर म्हणतात की या खोलीची जरा साफसफाई करून घ्या, कारण त्याच्यामुळे पेशंटला त्रास होईल. तर आई आजी ही अक्षयकडे बघते. तर आता आई आजी अक्षयच्या तोंडावरून हात फिरवते. तर रमा म्हणते की त्यांना शुद्धीवर शुद्ध आली की जाईन मी त्यांना घेऊन घरी. तेव्हा रमाला आई आजी म्हणते की त्याची ट्रीटमेंट करायला तुझ्याकडे पैसे आहेत का? म्हणे जाईल मी त्यांना घेऊन घरी. रमा म्हणते की आम्ही करू काहीतरी. तर आई आजी म्हणते की तो माझासुद्धा नातू आहे, तेव्हा मी त्याचे सर्व पैसे पुरवीन. आई आजी म्हणते की खरं तर तुझीच इच्छा आहे घरी यावं आणि आरामात बेडवर झोपावं म्हणून. रमा म्हणते की मला तर जमिनीवर झोपायची सवय आहे, पण हे जेव्हा शुद्धीवर येतील ना तेव्हा मला नाही वाटत ते या घरात थांबतील म्हणून, कारण एवढा अपमान झाल्यानंतर ते या घरात कधीच थांबणार नाहीत. ते ऐकून आता आई आजीला मोठा धक्का बसतो.
इकडे आता शशिकांत बाहेर विचार करत उभा असतो. तेवढ्यात रेवा तिथे येते आणि ती आणि म्हणते की बाबा, आता अक्षयसोबत ही रमाई आली आणि आता काय करायचं? तर शशिकांत म्हणतो की मलाही माहिती नाही आता काय करायचं ते. शशिकांत म्हणतो की मला जेवढं करता येणार येण्यासारखं होतं ते सगळं मी केलंय आणि तुला आता अक्षयसोबत संसार करायचा ना, तेव्हा सुचतंय का तुझ्या डोक्यात का काहीतरी आणि कर तू काहीतरी. रेवा म्हणते, बाबा आता तुम्ही माझ्यासोबत असं बोलणार आहात का? तर शशिकांत म्हणतो की अगं मी त्यांना रस्त्यावरती आणलं, त्यांना सगळं त्यांचे हक्क काढून घेतले तरी त्यांची जोडी नाही तुटली, तेव्हा आता तूच कर तुला काय करायचं ते. मी त्याच्या वडापावची गाडीसुद्धा जाळली आणि मी अजूनही खूप काही करेन, पण मला तुझी साथ हवी आहे रेवा. इकडे आता अक्षय हा शुद्धीवर आलेला असतो आणि आई असे नाव घेऊन अक्षय आता त्याच्या तोंडात शशिकांत मुकादम माझे पैसे असे बोलू लागतो. तर रमा पटकन आता अक्षयला पाणी देते. सीमा ही दरवाजातून अक्षयची ती अवस्था बघत असते. इकडे सीमाला आता अक्षयची अवस्था बघवत नव नसते आणि पळतच सीमा ही घरामध्ये येते आणि म्हणते की हा शशिकांत मुकादम माझ्याच मुलाच्या जीवावर उठलाय. तर सीमा विचार करते की अक्षयला सर्वंट क्वार्टरमध्ये ठेवलंय आणि एक आई म्हणून मी हे कदापि सहन करणार नाही आणि अक्षयला मी आता सर्वंट क्वार्टरमध्ये ठेवू देणार नसल्याची सीमाने विचार केलेला असतो. तर आता लगेच सीमा ही शशिकांतकडे येते आणि म्हणते की ओ मी तुमचे हात जोडते पण अक्षयला आतमध्ये घ्या. तर शशिकांत म्हणतो की सीमा, त्याने त्याला काहीच होत नाही, एवढ्याच्याने तो मरत नाही. तर सीमा बोट करत म्हणते की अक्षयबद्दल अशी भाषा करायची नाही आणि असं बोलायचं नाही बरं का. तर शशिकांत म्हणतो की काय करशील, मारशील का मला? तर सीमा म्हणते की मी हात जोडते तुमचे, मला काही सुचत नाही, प्लीज अक्षयला आतमध्ये घ्या. शशिकांत म्हणतो की अगं सीमा, तुझ्या मुलाचं स्वप्न बघ, जर शुद्धीवर आला आणि त्याला कळालं की आपण चॅलेंज पूर्ण नाही केलो तरी आपल्याला घरामध्ये घेतलं तर काय होईल, याचा तू विचार केलायस का? तर सीमा म्हणते की तुम्ही मला सांगा काय करायचं ते. तेव्हा शशिकांत म्हणतो की एक मार्ग आहे, तुला जर अक्षयचा स्वाभिमान जपायचा असेल आणि घरच्यांच्या सर्वांच्या समोर एक लाख रुपये मला द्यायचे असेल ना, तर एक मार्ग आहे. सीमा म्हणते की काय मार्ग आहे ते मला सांगा. तर आता लगेचच शशिकांत हा सर्वंट क्वार्टरमध्ये येतो आणि रमाला म्हणतो की तुम्हा दोघा नवरा बायकोंना तुमचा आत्मसन्मान हवा आहे ना, कारण तुम्ही चॅलेंज तर पूर्ण करू नाही शकला. शशिकांत म्हणतो की एक लाख रुपये ते तर आता गेले, पण माझ्याकडे तुमच्यासाठी एक छान पर्याय आहे. शशिकांत म्हणतो की त्यासाठी तुला या घरात नोकर म्हणून राहावं लागेल रमा. तर रमा म्हणते काय म्हणालात, हे शक्य नाहीये. तर शशिकांत म्हणतो की अगं तू एवढं सिरियस घेऊ नको, अगदी साधं आहे हे बघ, सीमाच्या जवळ त्याचा मुलगाही राहील आणि तू सुद्धा त्याच्या जवळ राहशील, पण नोकर म्हणून. तर शशिकांत म्हणतो की अगं मग तुम्ही एक लाख रुपये कसे कमावणार आहात? तर रमा म्हणते काय बोलताय तुम्ही, तुम्हाला काही कळतंय का? रमा म्हणते की तुम्हाला वाटलंच कसं की आम्ही या घरात नोकर म्हणून राहू?
तर रमा म्हणते हे शक्यच नाही आणि तुम्ही जर म्हणत असाल तर मी आत्ताच यांना इथून घेऊन जाते. तर शशिकांत म्हणतो जा मग घेऊन, कुठे जाणार आहे? शशिकांत म्हणतो की अगं रस्त्यावरती तू या अक्षयची कशी काळजी घेशील आणि जर अक्षयच्या जीवाचं काही बरे वाईट झालं तर सीमाला तू कसं तोंड दाखवशील? तर शशिकांत म्हणतो की तो जर मेला तर तू विधवा होशील रमा. तर आता शशिकांतने घरातल्या सर्वांना बोलावलेले असते आणि अक्षय रमा या घरात नोकर बनून राहतील असे या शशिकांत सर्वांना सांगतो. तर रमाकांत म्हणतो की मला हे मान्य नाही अजिबात. तर आता इकडे रमा ही तयार होते. तर आता इकडे अक्षय शुद्धीवर येताच अक्षय स- रमाला म्हणतो की तू हे प्रपोजल का स्वीकारलं? अगं आता त्या शशिकांत मुकादमाचा नोकर म्हणून जगायचं का आपण? तर रमा म्हणते की त्यांनी माझ्याकडे काही पर्यायच ठेवला नव्हता. तर आता अक्षय स्वतःचा स्वाभिमान जपण्यासाठी रमाला तेथून कसा घेऊन जातो आणि पुन्हा कसे स्वतःच्या पायावर उभे राहतो हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.